नमस्कार सर आज अतिक्रमण चालू आहे तर अतिक्रमणधारकांचे असे विषय की यांना नोटीस दिले नाही त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे वेळोवेळी आपण इथून मागं त्यांना नोटीस दिलेली आहे नोटीस दिलेली नाही हे याच्यामध्ये तथ्य नाही वेळोवेळी आपण त्यांना नोटीस दिलेली आहे पण त्यांनी गांभीर्याने त्याच्यावरती कारवाई केली नाही बुधवारी <coughs> बाजार वगैरे असतो या ठिकाणी अपघाताची शक्यता असते ती पार्श्वभूमी लक्षात देणं घेत घेता अतिक्रमण काढणं अत्यंत गरजेचं झालं होतं त्या अनुषंगाने ही कारवाई आज करण्यात आलेली आहे अतिक्रमणदारकाला पर्याय जागेची व्यवस्था कुठं काही नाही पर्याय जागेची व्यवस्था त्याला ठिकाणी पोलीस स्टेशन त्या पटांगणामध्ये करण्यात आलेली आहे आम्ही आता तिथं जाणार आहे जे सीबी घेऊन तिथे त्यांना साफसफाई करून जागा वाटून व्यवस्थित त्यांचं तिथं करणार यापुढे अतिक्रमण होणार नाही याबाबत आपण काय लक्षता घ्यायचं माझं वैरा नागरिकांना आवाहन आहे की अतिक्रमण झाल्यास लगेच ऑफिसला कळवा म्हणजे लगेच काढता येते पुन्हा तो अतिक्रमण तरी अजून त्याचं बघून अजून दोन जण पण अतिक्रमण करणार त्वरित कार्यालयाला सूचना द्या त्वरित काढल्या आणि आधी तरी अतिक्रमण काढले ते गटरेवर अतिक्रमण होतं तर इथे स्वच्छता केली जाईल का गटर बुजवली जाईल गटरीची स्वच्छता केली जाईल आणि जो रस्ता आहे नगरपालिकेचा बाजूला तो पण शक्यतो लो लोकांना वापरायला सुस्थिती केली तिथं पेमिंग ब्लॉक वगैरे असं करून व्यवस्थित केलं दुकानदारांना पण भविष्यात त्याचा फायदा होईल आणि आता त्यांचे अतिक्रमण व्हायला लागले भाजीमोंड्या वगैरे पण त्या भाजी मोठ्या काय तर पर्याय रस्ता त्यांना काय दिला का त्या जागा त्यांना भाजीमंड्याच्या नोटिस देतो आम्ही त्यांना आज नोटिस देतो पर्याय जागेचं सभेमध्ये चर्चा करण्याची जनरल बॉडीमध्ये था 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 था। आ, ते विद्यार्थी वगैरे येतात आता शाळेत विद्या विद्यार्थी येतात बऱ्याच शाळा येतात रोडला याचे प्रमाण